KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण पाहूयात धाराशिव जिल्ह्यातील राजकीय घडामोडी. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. बसवराज पाटील यांच्या प्रवेशामुळे भाजपला बळ तर काँग्रेसची तारंबळ होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुरुम येथील रहिवासी कैलासवासी माधवराव पाटील काका यांच्या कारकिर्दीपासून राजकारणात असणारे बसवराज माधवराव पाटील यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन कमळ हाती घेतले आहेत. गेले 50 वर्षापासून धाराशिव जिल्ह्यासह मराठवाड्यात ज्यांनी काँग्रेसची विचारधारा जिवंत ठेवली, आज त्याच व्यक्तींनी काँग्रेसची साथ सोडून हाती कमळ घेतल्याने धाराशिव जिल्हा खास करून उमरगा लोहारा तालुक्यातील काँग्रेस विचारसरणी नागरिकांची तारंबळ होणार हे मात्र नक्की असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. कारण काँग्रेससाठी पाटील घराणे हे ऊर्जास्त्रोत होते, मात्र आज त्याच पाटील घराण्याने काँग्रेस पक्षाकडे पाठ फिरवली आणि त्यांच्या ह्या भाजप प्रवेशामुळे नागरिकांना उत्सुकताही होती आणि तितकीच नाराजीही आहे. आणि नाराज असणाऱ्या नागरिकांची मनधरणीसाठी पाटील यशस्वी होतील का असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. बसवराज पाटील काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार ही चर्चा गेले 4-5 महिन्यापासून चालू होते, मात्र पाटील यांनी या चर्चेला कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. याचे अर्थ पाटील यांचे भाजप प्रवेश निश्चित होते. त्यामुळे नागरिकांत संभ्रम मात्र कायम होते. अखेर दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केले आणि नागरिकांच्या चर्चेला पूर्णविराम दिले. ज्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी पाटील यांना गेले 50 वर्षापासून लळा लावला होता, त्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षप्रवेशाबाबत होणाऱ्या चर्चेबाबत शेवटपर्यंत संभ्रमात ठेवून भाजप पक्षात दाखल झाले. त्यामुळे कार्यकर्त्यातून नाराजी व्यक्त केली जात आहे. काँग्रेसमध्ये गेले 40 वर्षे एकनिष्ठ राहून त्यांनी जनसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडले आहेत. आता मात्र भाजपच्या मार्गावरती निघाले आहेत आणि ह्या मार्गावरही आपले समाजकार्य भावना सदैव जिवंत ठेवून धाराशिव जिल्ह्यातील जनसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी त्यांचा लढा चालू राहील अशी अपेक्षा नागरिकातून बाळगली जात आहे. धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात सर्वात मोठी कार्यकर्त्यांची फळी जर कोणाकडे असेल तर ती म्हणजे पाटील परिवाराकडे असल्याची चर्चा कायम होत असते. कारण त्याला कारणही तसेच आहे. बसवराज पाटील यांचे चाणक्य नीती राजकारण, मनमिळाऊ व्यक्तिमत्व, संयमी शांत स्वभावाने शत्रूंनाही शरण येण्यास भाग पाडणारे व्यक्तिमत्व म्हणून पाटील यांच्याकडे पाहिले जाते. पाटील यांच्यावर अनेक वेळा टीका टिप्पणी झाल्या, मात्र पाटील यांनी केव्हाही त्या टीका टिप्पणींना प्रत्युत्तर दिले नाहीत. उलट शांत राहून आपल्या चाणक्य नीतीने आपला राजकीय प्रवास चालू ठेवला. त्यामुळेच ते राजकीय चाणक्य म्हणूनही ओळखले जातात.
कोणत्या वेळी कोणता निर्णय घेणे योग्य राहील याचा पूर्णपणे शहानिशा करून आणि आपल्या राजकारणाच्या अनुभवाचा तर्क वापरून पुढील दिशा ते ठरवित असतात. बसवराज पाटील यांनी काँग्रेसची साथ सोडली, मात्र काँग्रेसची विचारधारा ते केव्हाही सोडणार नाहीत. उलट त्या विचारधारांचा भाजप मार्गावर नक्की पेरणी करतील अशी आशाही नागरिकातून व्यक्त केली जात आहे. एक मात्र नक्की आहे, पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेस मात्र एकाकी पडले असून भाजपाला पाटील यांच्या माध्यमातून मोठे बळ प्राप्त झाले आहे आणि या बळाची भारतीय जनता पार्टी कोणत्या प्रकारे उपयोग करून घेईल हे येणारे काळच ठरवेल. कर्मदंडच्या माध्यमातून राजकीय घडामोडी आपण यापुढेही पाहत राहू, ऐकत राहू आणि व्यक्त होत राहू. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.